नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा राज्यातील सर्वच्या सर्व म्हणजे चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजेच गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या बाबत एक मोठा जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार, याचबरोबर सरकारच्या माध्यमातून पीक विम्यासाठी किती कोटी रुपये निधी विमा कंपनीला डबल दिलेला आहे, याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आपण जिल्हा न्याय, तालुका न्याय व महसूल मंडळ न्याय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर दोन हजार तेवीसचा म्हणजे गेल्या वर्षीचा कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार, हेक्टरी किती रुपये भेटणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या विम्याच्या वाटपाबाबत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित केलेला आहे, काढलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल पीक विमा वाटप करण्याचे निर्देश शासनाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हा पीक विमा आता कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे पैसे आता हे एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये पैसे कोण्या विमा कंपनीला भेटले ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये सर्वात जास्त पैसे Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीला भेटलेले आहेत, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार आहे, याचबरोबर जळगाव जिल्ह्याचा याच वाटप होणार आहे, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त म्हणजेच आठशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्तचा पीक विमा सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि याचबरोबर आपण जर पाहिलं पाहिलं तर नाशिक असेल, जळगाव असेल, या सर्व ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांचा गेल्या वर्षीचा पीक विमा बाकी होता ते अद्याप विमा कंपनीने दिलेला नाही, त्यामुळे राज्य सरकारचं अनुदान यायचं बाकी होतं. हे जे काय ऐंशी आणि एकशे दहा टक्के जे काय गेल्या वर्षीचं लागू केलं होतं त्याप्रमाणे ह्या पीक विमा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा सांगली जिल्हा असेल, बीड असेल, बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल याही जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाचे पैसे जमा झाल्याचे शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत.
इतरही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मॅसेज येत आहेत, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मॅसेज येत आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा मॅसेज येत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय आणि अत्यंत गोड बातमी शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्हा असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल किंवा धाराशिव असेल याही सर्व जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून अद्यापही गेल्या वर्षीच्या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही. त्यामुळे या चार ते पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षीचा उर्वरित ज्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा गेल्या वर्षीचा भेटलाच नाही त्या शेतकऱ्यांना मात्र रक्कम समायोजन करून या पीक विम्याची रक्कम भेटणार आहे, ज्यामध्ये ह्या H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मित्रांनो युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापासून वंचित राहिलेले जालना, गोंदिया, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की दादा दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाचं काय झालं, परंतु अखेर शासनाच्या माध्यमातून निवडणुकीच्या तोंडावर अखेर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा आता एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये एकूण जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. हे शासनाच्या माध्यमातून अनुदान वितरित केलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी असेल, वर्धा असेल किंवा नागपूर असेल या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती आता देण्यात आलेली आहे. मित्रांनो परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा इतर पिकासाठी ते पीक विमा शेतकऱ्यांना भेटलेला नाही तर त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो सर्वात जास्त वंचित असलेला जिल्हा म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम एस बी आय कंपनीच्या माध्यमातून जवळपास बत्तीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप झाला, परंतु अठ्ठावीस उर्वरित महसूल मंडळामध्ये अद्यापही ती त्या पीक विम्याचं वितरण झालं नाही. किंवा लातूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे गेल्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिमसाठी सोयाबीन या पिकासाठी अधिसूचना काढलेली होती, परंतु एस बी आय कंपनीच्या माध्यमातून खूप खूप कमी प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण झालं. त्यामुळे आता एस बी आय कंपनीच्या माध्यमातून सुद्धा या वर्षीचा म्हणजे सॉरी गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पीक विमा वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चारही जिल्ह्यामध्ये United India general insurance company limited लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सोळा जिल्ह्यातील सॉरी सॉरी नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये जवळपास तीनशे अकरा कोटी रुपयाचा गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप झाला आणि उर्वरित जे काही आहे शेतकऱ्यांना तो पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये भेटलाच नाही. त्यामुळे आता नांदेड जिल्ह्यामध्ये जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना मात्र दिलासा भेटणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा भेटलेला आहे त्यांना त्यांचा उर्वरित पीक विमा भेटणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर पिके गेल्या वर्षीचे आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मात्र या माध्यमातून भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर भंडारा असेल, पालघर असेल किंवा रायगड असेल याही सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सोयाबीन असेल, कपाशी असेल, इतर पिकाचा पीक विमा भेटलेला नव्हता आणि आता तो पीक विमा चोलामंडलम एम एस कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे. त्यामुळे या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो आता एकंदरीत या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा भेटणार आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आमच्या लाईव्हच्या माध्यमातून कमेंट केल्या जात होते दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत, परंतु अखेर आता निवडणुकीची आचारसंहिता पाहता, कारण की आता पाच तारखेपासून त्या पाच तारखेच्या पुढे निवडणुकीची आचारसंहिता आता कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता जी आर वर जी आर शेतकऱ्यांसाठी काढले जात आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक अत्यंत दिला, दिला, दिलासादायक हे अपडेट मानलं जात आहे. मित्रांनो हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटपाचा अपडेट. जवळपास पीक विम्याबाबत सरकारने दोन जी आर काढलेत, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाचा जी आर त्याच्यामध्ये एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित केलेले शेतकऱ्यांना जे काही ऐंशी ऐंशी आणि एकशे दहा टक्केचा रेशो होता त्या प्रमाणामध्ये सरकारने विमा कंपन्यांना एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये वाटप केले आहेत. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर दुसरा जी आर काढलेला आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचा राज्य हिस्सा अनुदान जे काही यावर्षीचा राज्य हिस्सा अनुदान आहे नऊ विमा कंपन्यांना तेही वितरित केलेलं आहे. म्हणजे यावर्षीचा सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्याच्या वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता लवकरच गेल्या वर्षीचा आणि दोन हजार चोवीसचा या दोन्ही वर्षातला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत एक महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.